ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ,
अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी न थोडकी लागली फार.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अग्गोबाई ढग्गोबाई, वारा वारा गरा गरा सो सो सुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी, अग्गोबाई ढग्गोबाई, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको जरा चिखल लगाव, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. मग आवडलं का गाणं?